kurdai म्हटली की सर्वांच्या मनामध्ये थोडीशी भीती वाटत असते, कुरडईचा चीक हा बिघडायला नको. नमस्कार, हंगर केव्ज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. या व्हिडिओमध्ये 2 किलो प्रमाणात गव्हाची कुरडई कशा प्रकारे करावी यासाठी मी संपूर्ण माहिती आणि त्याचप्रमाणे कुरडई बिघडायला नको यासाठी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत संपूर्ण बघा. कुरडई करण्यासाठी मी लोकवन गहू हे 3 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. गहू हे पाण्यात भिजवलेले असताना गव्हाचं पाणी हे आपल्याला रोज बदलून घ्यायचं आहे. चौथ्या दिवशी गहू हे चांगल्या प्रकारे फुगलेले आहेत. जर तुम्हाला चेक करायचं असेल की गहू हा आपला तयार झाला की नाही तर तो थोडासा बोटाने दाबून बघा. चीक जर बाहेर येत असेल तर तुमचा गहू हा आता कुरडईसाठी तयार झालेला आहे. चौथ्या दिवशी गव्हाचं पाणी काढून गहू हा परत 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. उन्हाळी वाळवण करताना नेहमी कोणाची तरी मदत घ्यावी म्हणजे ते आपल्यालाही सोपे जाते. आता मी गहू 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यानंतर एका कढईमध्ये कॉटनचा कपडा टाकून मी गहू हे निथळण्यासाठी ठेवलेले आहेत, जेणेकरून गव्हाचं संपूर्ण पाणी निघून जाणार. 2 किलोपेक्षा जास्त कुरडया तुम्हाला करायच्या असतील तर तुम्ही हे गिरणीवरूनही दळून आणू शकतात, पण मला इथे फक्त 2 किलोच्या प्रमाणात कुरडया दाखवायच्या होत्या, यामुळे मी घरी मिक्सरमध्ये गहू हे वाटण्यासाठी घेतलेले आहे. लक्षात असू द्या, गहू हे वाटताना मिक्सरच्या भांड्याला तेलाचा हात जरूर लावावा. गव्हाचा चीक हा अतिशय चिकट असतो, त्यामुळे हे बनवण्यासाठी तुम्ही जे जे भांडे वापरणार आहात त्या सर्वाला तेलाचा हात हा नक्की लावावा. आता मी मिक्सरमध्ये गहू बारीक करण्यासाठी घेतलेले आहे. लक्षात असू द्या, गहू हे आपल्याला जास्त बारीक करायचे नाही आहेत, थोडेसे जाडसर ठेवायचे आहेत. अशा प्रकारे मी थोडे थोडे करून संपूर्ण गहू हे दळून घेतलेले आहे. गहू दळून झाल्यानंतर आता आपण गव्हाचा चीक काढणार आहोत. यासाठी गव्हामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दाबून पिळून घ्या. गव्हामधून व्यवस्थित चीक काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे गव्हाचा कोंडा हा बाजूला ठेवायचा आहे. जेवढं शक्य होणार तेवढं जास्त प्रमाणात गव्हाच्या कोंड्यामधून आपल्याला चीक काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पहिल्या फेरीमध्ये मी दळलेल्या गव्हातून चीक काढून घेतलेला आहे. तरीही या कोंड्यामध्ये चीक हा शिल्लक राहतो, म्हणून आपण परत एकदा थोडेसे पाणी टाकून राहिलेला चीकही याच्यामधून काढून घेणार आहोत. आता संपूर्ण चीक काढून झालेला आहे.
शिल्लक राहिलेला कोंडा फेकून न देता त्यापासून खारोड्या कशा बनवाव्या हे मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता आपण हा चीक वस्त्रगाळ करणार आहोत. यासाठी सर्वात पहिले मी एका चाळणीला तेल लावून चाळणीमधून चीक हा एका भांड्यामध्ये वस्त्रगाळ करून घेत आहे. वस्त्रगाळ करण्याचं कारण असं की गव्हामधली जी ताम असते ती संपूर्ण निघून जाते आणि आपली kurdai ही पांढरी शुभ्र दिसते. अशा प्रकारे संपूर्ण चीक हा गाळून घेतलेला आहे. आता तो चीक मी सेट होण्यासाठी साधारणतः 10 ते 12 तास ठेवलेला आहे. 10 ते 12 तासानंतर परत आपण चिकाचं पाणी बदलून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही फक्त एकदा पाणी बदलू शकतात, पण मला kurdai ही अतिशय पांढरी शुभ्र आवडते, त्यामुळे मी याचं पाणी काढून घेतलेलं आहे. पाणी काढून झाल्यानंतर परत एकदा मी चिकामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहे आणि साधारणतः 8 ते 9 तास हा चीक मी परत एकदा ठेवणार आहे. 8 ते 9 तासानंतर चिकामधील संपूर्ण पाणी हे व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, चिकामध्ये तुम्हाला जेवढ्या जास्त प्रमाणात पाणी काढून घेता येईल तेवढे करायचे आहे, कारण जर चिकामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असलं तर कुरडईचा चीक हा पातळ होतो आणि kurdai करण्यासाठीही खूप अवघड होते. आता घाटासाठी पाण्याचं प्रमाण ठरवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये कुरडईचा चीक काढून घेतलेला आहे. रात्री मी साबुदाणा भिजत टाकलेला आहे, कारण मी कुरडईच्या घाटामध्ये थोडासा साबुदाणाही टाकते. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही तो टाकू शकतात, नाहीतर स्किपही करू शकतात. आता कुरडईच्या घाटासाठी एक जाड बुडाचं पातेलं मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये सर्वात प्रथम थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण ज्या भांड्यामध्ये चीक काढला होता त्या भांड्यामध्ये चिकाच्या प्रमाणात पाणी घेऊन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. यानंतर मी या पाण्यामध्ये साधारणतः 1 ते 1.5 चमचा मीठ आणि भिजवलेला साबुदाणा टाकलेला आहे. साधारणतः 15 ते 20 मिनिटांनी पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये चीक टाकून घेणार आहेत. तुम्ही बघू शकतात, चीक हा एका हाताने टाकायचा आहे आणि दुसऱ्या हाताने घोट्याने तो हलवत राहायचा आहे. यासाठी तुम्ही कोणाची मदतही घेऊ शकता. चीक हा टाकताना एकदम टाकायचा नाही आहे. जर तुम्ही एकदम चीक टाकला तर चिकाला गुठळ्या पडतात आणि त्या मोडण्यासाठी खूप त्रास होतो. गॅस हा मंद आचेवर ठेवून चीक हा घोट्याने हलवत राहायचा आहे. साधारणतः 5 ते 7 मिनिटांनंतर चीक हा हळूहळू घट्ट होण्यास सुरुवात होते.
चिकामधील जेवढ्या जास्त गुठळ्या तुम्हाला मोडून घेता येतील तेवढ्या त्या मोडायच्या आहेत. तुम्ही बघू शकता चीक हा अजूनही तयार झालेला नाही आहे. चीक तयार झाला हा कसा ओळखायचा, तर घोटा हलवत असताना तो अशा प्रकारे उचलून पाहायचा. जर चीक हा खाली पडत असेल तर तो तयार झालेला नाही आहे आणि आपल्याला अजून 5 ते 10 मिनिटं चीक हा हलवत राहावा लागणार आहे असे समजावे. आता चिकामधील संपूर्ण गुठळ्या मोडल्या गेलेल्या आहेत. गुठळ्या मोडल्यानंतर चिकावर एक झाकण ठेवून साधारणतः 25 मिनिटे हा चीक अगदी चांगल्या प्रकारे शिजू देणार आहोत. चीक शिजून झाल्यानंतर परत एकदा घोट्याने आपण हा व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आपला चीक आता अगदी चांगल्या प्रकारे शिजलेला आहे आणि कुरडया करण्यासाठी हा तयार झालेला आहे. कुरडया ह्या चीक गरम असतानाच करून घ्याव्या, जेणेकरून त्या करण्यासाठी सोप्या जातात. सोऱ्याला तेल लावून मी कुरडया करण्यासाठी घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला रंगीत कुरडया हव्या असतील तर तुम्ही चिकामध्ये खाण्याचा रंग टाकून वेगवेगळ्या रंगाच्या कुरडयाही करू शकतात. अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर तुम्ही व्यवस्थित टिप्स फॉलो केल्या तर तुमची कुरडई ही बिघडणार नाही आणि खाण्यासही चविष्ट लागते. उन्हाळ्यातील वाळवण हे आपले पारंपरिक पदार्थ अशा प्रकारे आपण करत राहिले तर आपल्या पुढच्या पिढीलाही याचे ज्ञान मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.